मी डीवायस पी जुन्नर रवींद्र पांढरंग चौधर वर्षानुवर्ष शिवजयंती साजरी होत असते तर त्या अनुषंगाने प्लॅन ए आणि प्लॅन बी असा पोलीस डिपार्टमेंटने केलेला आहे प्लॅन ए जो आहे तर प्लॅन दोन नंबरचा जो प्लॅन आहे तो जुना प्लॅन होता की पहाटे पाच वाजल्यापासून तर अकरा वाजेपर्यंत जे शिवभक्त आहेत यांना खाली थांबवलं हो जातं आणि मग विवेक बी मुवमेंट झाल्यानंतर ती जी गर्दी आहे ती सोडली जाते आणि ती सोडताना असं काही निर्दर्शनास आलं आहे की सहा दरवाजे आहेत आणि सहा दरवाज्यांची रुंदी जी आहे ती फक्त सहा फुटाची आहे हत्ती दरवाजा असेल मीना दरवाजा असेल तर त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते आणि ज्या वेळेस ती गर्दी होते प्रत्येकाला घाई असते जाण्याची त्यावेळेस पोलीस प्रशासनावरती फार प्रेशर येतं आणि त्या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून प्लॅन ए असा आम्ही केलेला आहे की त्याच्यामध्ये बफर झोन केलेले आहेत बफर झोन केलेले आहे तीन प्रकारचे बफर झोन आहेत एक पायथ्याच्या खाली जी मोकळी जागा आहे जिथं पार्किंग वगैरे होते गाड्या वळा वळाल्या जातात त्या पा तिथून तर पायरीपर्यंत तो एक बफर झोन राहणार आहे दत्त मंदिराच्या जवळ एक बफर झोन राहणार आहे आणि अंबरखाना जो आहे त्या ठिकाणी एक बफर झोन राहणार आहे आणि शिवाई मंदिर त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आता जे काही हत्ती दरवाजा आहे मीना दरवाजा आहे हा खूप अरुंद आहे तर त्या ठिकाणी जवळजवळ आमचे शंभर मीटर वरती पन्नास मीटर वरती दहा ते पंधरा कर्मचारी राहणार आहेत पुढे आणि मागे आणि गेट वरती काही राहणार आहेत की जेणेकरून मेगाभोवन त्या ठिकाणी आपण अनाऊन्स करू शकतो मी पीडब्ल्यूडी ला विनंती करतो की त्या ठिकाणी सी सी कॅमेरे असावेत प्रत्येक दरवाजाला सहा दरवाजाला सी सी कॅमेरे असावेत त्याचा ॲक्सेस कंट्रोल रूमला असावं कंट्रोल रूम हे दत्त मंदिराजवळ असेल आणि कंट्रोल रूमवरनं टोटल अनाऊन्स केल्यानंतर त्या मेगाफोन मार्फत किंवा स्पीकरमार्फत ती सूचना सर्व नागरिकांना कळाली पाहिजे त्याचप्रमाणे आमचं एक सजेशन असं आहे की ज्या ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या त्या ठिकाणी जर तुम्ही स्क्रीन बसवले तर लोकांची स्क्रीनवरती बघून लोक थांबतील आणि त्याप्रमाणे पोलीस प्रशासनावरचं ताण कमी होईल हे एक आमचं सजेशन आहे दुसरं प्लॅन ए मध्ये जे आहे प्लॅन ए मध्ये शिवाई मंदिरापासून जी भिंत आहे आणि तिथं छोटा नॅर रस्ता आहे तिथून आपण बॅरिगेटिंग करणार आहोत आणि पहिला जो झोन आहे तो हेलिपॅडचा झोन आहे त्या हेलिपॅड पूर्ण आपण नो मॅन एरिया करणार आहे म्हणजे हेलिपॅड पासून तर तुमचं जे शिवजन्मभूमीची इमारत आहे आणि त्याच्या मागचा जो भाग आहे बदामी तलाव म्हणतात तर तो, तो नो मॅन झोन राहणार आहे तिथे कुठलाही माणूस तिथे जाणार नाही ज्यावेळेस व्ही आय पी लँड होतील हेलिकॉप्टर लँड होईल तिथून व्ही आय पी चालत आपला शिवजन्मभूमी जे स्थळ आहे तिथे जातील तिथं दर्शन घेतील तिथला एक दहा ते पंधरा मिनिटाचा जा कार्यक्रम झाल्यानंतर जी काही सलामी असेल ती सलामी होईल आणि त्या आपला का सांस्कृतिक कार्यक्रम जो आहे तर तो सांस्कृतिक कार्यक्रम आवाज जर हे येतो का बंद केलं तरी माझा आवाज मोठा आहे सांस्कृतिक कार्यक्रम जे आहे तर मी मराठा महासंघाच्या सर्व पदाधिकारी व अध्यक्षांना सूचना देतो कि तो कार्यक्रम खूप शॉर्ट केला पाहिजे आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त किरण जातो आणि मग जे भाविक दर्शनाला येतात ते पॅनिक होत आहे आणि पोलीस प्रशासनावरती प्रेशर घेत तर ते होऊ नये म्हणून तुम्ही जेवढा शॉर्ट कार्यक्रम करता तेवढं चांगलं राहील आमच्यासाठी आणि सर्वांसाठी दुसरं म्हणजे दुसरं जे सभेचं ठिकाण जे होत ए प्लॅन मध्ये आम्ही चेंज आहे बी प्लॅन मध्ये या अगोदर शिवकुंज मंदिर जे आहे शिवकुंज मंदिरच्या समोर पीडब्ल्यूडीची जागा आहे पीडब्ल्यूडीच्या जा जागेच्या जा ठिकाणी ती सभा होत असते परंतु आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटनी जर आम्हाला परवानगी दिली मी आमदार साहेबांना विनंती करतो की कलेक्टर साहेबांच्या मार्फत दिल्ली येथून ती जर परवानगी आणली तर फार सोयीस्कर होईल आणि इथून पुढे शिवजयंती एकदम रेग्युलर आणि चांगल्या पद्धतीने होऊन होईल याची मी अपेक्षा करतो कारण हे प्लॅन खूप सुंदर केलेलं आहे तर शिवजन्मभूमीचे जी, जी इमारत आहे त्याच्या समोर जे गार्डन आहे त्या गार्डनच्या मध्ये म्हणजे जे यांना पास दिलेले आहेत लिमिटेड पास राहणार आहे ते लिमिटेड पास धारकच तिथे बसतील आणि पाण्याची टाकी जी आहे उजव्या साइडला जी पाण्याची टाकी आहे त्या ठिकाणी स्टेज राहणार आहे म्हणजे ते आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटची ती जागा आहे तर त्या जागेचं जर परवानगी मिळाली तर खूप सुंदर प्लॅन होऊ शकतो आणि जे शिवकुंजच्या बाजू भिंती बसून तर मंदिरापर्यंत म्हणजे दर्शन बार, दर्शन बारीक करणार आहे आपण त्या दर्शन बारीला दोन्ही साईडला ला, ला बॅरिकेटिंग राहणार आहे त्या बॅरिकेटिंग मधून येण्याचा मार्ग आणि जाण्याचा जा मार्ग राहणार आहे हा प्लॅन ए मध्ये आहे सर तो प्लॅन तयार केलेला मी आपल्याला नंतर समजून सांगतो सर अशा पद्धतीचा तो प्लॅन केलेला आहे तर माझी विनंती आहे की आर्कोलजिकल डिपार्टमेंट कडून जर परवानगी मिळाली तर हा प्लॅन होईल भाविक जे आहेत दर्शनसाठी येतात त्यांना पहाटे पाच वाजल्यापासून तर अकरा वाजेपर्यंत ब्लॉक केलं जायचं तर आमची अशी इच्छा आहे की हा कार्यक्रम जर शॉर्ट केला त्याचा पिरियड जर शॉर्ट केला तर ठिकठिकाणी आपण वायरलेसच्या वॉकी टाकीवरती सूचना देऊ पहिल्या पायरीपासून तर बफर झोन पर्यंत कसे लोक डायव्हर्ट करायचे आहेत याबाबतच्या आम्हाला सूचना सूचना देता आणि देण्यासाठी आम्हाला सहा दरवाज्यावरती आणि अंबरखाना आहेत त्या ठिकाणी सी सी कॅमेरे लावणं गरजेचं आहे तर मी पीडब्ल्यूडी ला विनंती करतो की तुमच्या फंडिंग मधून जर ते शक्य झालं तर ही शिवजयंती इथून पुढे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची आणि भक्तांची जी काही संख्या आहे ती वाढतच जाणार आहे तर त्या अनुषंगाने हा प्लॅन एकदम सक्सेस होण्यासारखा आहे जर आर्कोलजिकल डिपार्टमेंटनी जर परवानगी दिली नाही तर प्लॅन बी जो आहे तो दरवर्षी आपण केलेला आहे त्या पद्धतीनेच तो प्लॅन राहील परंतु आपण बफर झोन मध्ये थोडे थोडे माणसं जर सोडले तर खाली जे टोटल हंड्रेड पर्सेंट जो ब्लॉक करत होतो तो ब्लॉक राहणार नाही आणि त्यामुळे भक्तांना किंवा दर्शन घेणाऱ्या व्यक्तींना पॅनिक होण्याची गरज राहणार नाही त्यांच्यामध्ये एक सायकोलॉजी तयार होईल की दर्शनासाठी लोक पोलीस सोडत म्हणून हा प्लॅन बी प्लॅन जो आहे तो सुद्धा आम्ही रेडी केलेला आहे दुसरी गोष्ट शहरातली जी काही ट्राफिकची व्यवस्था जी आहे ती नारायणगाव जुन्नर शहरापर्यंत आता आमदार साहेबांनी रस्ता खूप चांगला केलेला आहे त्यामुळे कुठलंही ट्रॅफिक स्मूथली चालणार आहे तिथे ठिकठिकाणी चौकामध्ये पोलीस बंदोबस्त राहणार रा आहे नारायणगाव पोलीस स्टेशन असेल आणि घोडेगाव पोलीस स्टेशन असेल तर घोडेगाववर धामणखेल मार्गे आपण जे काही ट्रॅफिक डायव्हर्ट करणार आहे ते मोठे जे पार्किंग जे आहे आता आम्ही सव्वीस पार्किंग केलेले आहे सव्वीस पार्किंगला लाईटची ला ला सुविधा पीडब्ल्यूडी करायची आहे ट्राफिकचे संपूर्ण कर्मचारी यांचे रोटेशन करणार आहेत त्याच्यामुळे ट्राफिकचा काही प्रॉब्लेम येईल असं मला वाटत नाही आणि जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्या ठिकाणी सुद्धा योग्य तो बंदोबस्त आपण दिलेला आहे मागच्या वर्षी जो काही बंदोबस्त मागितला होता तर त्यावेळेस महाशिवरात्री आल्यामुळे बंदोबस्त हा डायव्हर्ट झालेला होता परंतु ह्या वर्षी आम्ही चार ऍडिशनल एस पी नऊ एस पी सहाशे सत्याहत्तर कर्मचारी महिला कर्मचारी असा टोटल एक हजाराच्या आसपास बंदोबस्त मागितलेला आहे आणि शिवजयंती ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये होत असते त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा बंदोबस्त पोलीस डिपार्टमेंटला लावणं हे गरजेचं आहे तर त्या त्या अनुषंगाने डीजी साहेबांकडून आम्ही मॅक्झिमम बंदोबस्त मागितलेला आहे आता ट्राफिकच्या याच्यामध्ये एखादी जर गाडी बंद पडली तर गाड़ी ती गाडी काढण्यासाठी आपण क्रेनची पण सुविधा केलेली आहे आणि यु युटूब एक क्लिप टाकणार आहे की माळशीस मार्गे जे काही भाविक येणार आहेत तर त्यांच्यासाठी पार्किंग कोणत्या ठिकाणी आहे पुण्याकडून येणारे जे आहेत त्यांना कोणती पार्किंग सुविधा उपलब्ध होईल आणि कसा रूट आहे नाशिककडून जे काही येतील त्यांच्यासाठी कोणता रूट आहे तर अशा पद्धतीचे संपूर्ण मॅप रिडिंग करून आम्ही युट्यूबला टाकणार आहे आणि यावर्षी चार ड्रोन आम्ही ठेवणार आहेत ते जे काही रूट्स आहेत मॅन माणसं जाणारे जे रूट्स आहेत सहा सा दरवाजे जे आहेत याच्यावरती टोटल फिरत ते फिरत राहणार आहेत त्यामुळं आम्हालाही पेट्रोलला लक्षात येईल की गर्दी कुठे झाली आहे आणि गर्दी कशी डायवर्ट केली पाहिजे आणि गर्दी कोणत्या ठिकाणी थांबवली जाईल आणि प्रत्येक अधिकाऱ्याकडे सत्तर आम्ही ते डिस्ट्रीब्युशन करणार आहे तर असा हा आमचा प्लॅन आहे आता पासेसच्या मागच्या वर्षी जवळजवळ अडीच हजार पासेस देण्यात आले दे दे होते तर या वर्षी मी आमदार साहेबांना विनंती करतो त्याचप्रमाणे मराठा महासंघाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनाही विनंती करतो की मॅक्झिमम फार तर आम्ही पाचशे ते सहाशे पासेस द्यावे जेणेकरून इतर भाविकांना सुद्धा दर्शन मिळेल आणि स्मूथली होईल आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेऊन पोलीस डिपार्टमेंट आपल्यासाठी सदैव तत्पर आहे सदैव काम करणार आहे आणि हे काम करत असताना मी मराठा महासंघाला एक छोटीशी विनंती करतो की आपले स्वयंसेवक जर आम्हाला जास्तीत जास्त मिळाले आणि त्यांना जर एक टी शर्ट आणि बार दिला ते तर ते पोलिसांदेखील काम करतील आणि आपल्या सजेशनप्रमाणे खालून ज्या वेळेस आपल्या जुन्नरच्या तालुक्यातली काही जे लोक आहेत त्यांना बाहेरचे पोलीस ओळखणार नाही मग त्या ठिकाणी आम्ही स्थानिक पोलीस ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत आणि त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही आणि सगळ्यांनी सैमाने आणि प्रशासनाला जर मदत केली तर शिवजयंती स्मूथली आणि सुंदर होईल अशी अपेक्षा करतो आणि आम्ही सदैव आपल्या सेवेसाठी आहोत जय हिंद जय महाराष्ट्र आपलं काही सजेशन असेल तर आम्हाला करावी विनंती आहे अगदी बरोबर आहे आम्ही पंचवीस चौक पंच चौक जो आहे त्या चौकापासून कॅमेऱ्याचे ऍक्सेस घेणार आहेत फक्त आम्हाला फंडिंगचा प्रॉब्लेम आहे पोलीस डिपार्टमेंटला तर पीडब्ल्यूडी एक मेसेज फिरतोय कंट्रोल रूम आम्ही दोन ठिकाणी करणार आहे एक दत्त मंदिराजवळ एक कंट्रोल रूम राहील आणि एक वरती राहील आणि त्याचे जर ऍक्सेस राहिले तर गर्दी नियंत्रण करण्यासाठी पोलीस डिपार्टमेंटला खूप चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते सर एक व्हॉट्सअपला मेसेज फिरतोय आहे आम्ही नगरपालिकेला एक पत्र व्यवहार करून तो पुतळ्याचा करू, जो ऍक्सेस आहे तो पोलीस स्टेशनला आम्ही अटॅच करू आणि पोलीस स्टेशननी मागच्या नारायण पवार साहेबांनी पण मीटिंग घेतली होती आणि नागरिकांनी हा विषय घेतला नाही आहे परंतु शहराच्या बाबतीमध्ये जे काही ज्वेलर्स आहेत यांची मिटिंग घेऊन त्यांनी सांगितलं की आम्ही फंडिंग करून शहरामध्ये कॅमेरे बसू आणि त्याचा ऍक्सेस पोलीस स्टेशनला घेऊ त्यामुळे चोऱ्या आणि इतर काही गुन्हे घडणार असतील तर त्याला पाबंदी लागू शकते या बाबतीत आमची मिटिंग झालेली आहे तर आपण चांगल्या प्रकारे सुंदर नियोजन आम्हाला सांगितलं त्याबद्दल तुमचा धन्यवाद मी पत्रकार राजेश डोके सर, सर बेकायदा दारू विक्री बाबत आपण काय सांगू शकता बेकायदा दारूच्या संदर्भामध्ये आम्ही आता केसेस सुरू केलेले आहेत हंड्रेड पर्सेंट अयोध्ये धंदे जुन्नर शहरातील बंद झालेले आहेत जर कोणाला काही बेकायदेशीर जर माहिती असेल तर माझा नंबर आहे नव्याण्णव तेवीस चव्वेचाळीस शून्य शंभर या अगोदर सुद्धा आम्ही दिलेला आहे नागरिकांमध्ये त्यांनी मला कॉल केला तर आम्ही शंभर टक्के कारवाई करू परंतु असे काही निर्देश आलेले आहे की मुंबईचे पत्रकार असतील पुण्याचे पत्रकार असतील तर इथल्या पत्रकारांना कॉल करून मिसगाईड करून एकाच ठिकाणचे शंभर कॉल येतात त्या ठिकाणी आम्ही चेक केलेला असत तिथं काही नसतं पण वारंवार पत्रकार सुद्धा फोन करतात की पत्रकारांनी अवगत करावी गोष्ट सर व्हॉट्सअपला एक मेसेज फिरतोय पी एम नरेंद्र मोदी आपल्या शोनेरीच्या शिवजयंतीला येणार आहे त्याबाबत काय नक्की आमच्याकडे तरी आतापर्यंत कुठलंही प्रशासनाकडून किंवा कलेक्टर साहेबांकडून माहिती आलेली नाही आहे माहिती आल्यास आपल्याला कळवण्यात येईल ह्या माझं असं वैयक्तिक मत आहे की ठराविक दोन ते तीन जे काही असतील पत्रकार यांनीच आत जावं आपण त्यांना पास देऊ ऐका ऐका मी सांगतो ऐका दोनच मिनटं दोन, दोन पत्रकार जर आत गेले त्यांनी जर क्लिप काढल्या किंवा शूटिंग घेतली तर त्याच तुम्ही एक्सेस देऊ शकता तर सर्वांनी जाण्याची अपेक्षा नाही आहे कारण ती जी जन्मस्थळ जी आहे खूप छोट आहे तिथे फक्त पंधरा माणसं बसतील एवढीच असतात आणि पूजा करण्यासाठी महिला वर्ग असतो एक पत्रकार असणारे शासनाचा त्याच्याकडून घेऊ शकता आणि तुम्हाला ती माहिती फ्लॅश करू तुम्ही आम्हाला एक एकांचं नाव सुचवा आम्ही त्यांना पास देऊन टाकू ओके अजून काही सूचना असतील तर सांग नाही टोटल चौथ जो आहे तो आम्ही जास्त प्रेशर पॉइंट आहे परंतु जे काही ताखेड म्हणून जे आहे ट्राफिकच जे नियोजन त्या साईडला केलेलं आहे कुसूर वगैरे या भागामध्ये त्या ठिकाणी वन वे राहणार नाही येण्या जाण्यासाठी मार्ग राहणार आहे पण मी पत्रकार बांधवांना असं सांगू इच्छितो की जे काही भावी येणार आहेत तर तुम्ही अगोदर करा की पार्किंग करताना पार्किंग झोन मध्येच करा आणि कुठलीही गाडी पार्क करताना रस्त्याच्या मध्ये किंवा रस्त्यावरती एक चाकी येईल असे कुठल्याही प्रकारचं पार्किंग करू नये जेणेकरून इतर लोकांना त्रास होईल कारण जो पार्किंग करणारा जर रस्त्यामध्ये आडवी पार्किंग केली किंवा रोडवरती थोडी अर्धी गाडी लावली आणि तो जर दर्शनाला गेला तर तो चार तास येणार नाही बा अशा वेळेस आम्ही क्रेनला बोलवणार आणि ती टोई करून कुठेतरी डंप करणार आम्ही याची सूचना सर्वांना देण्यात येईल तुम्ही आता जो प्लॅन ए आणि प्लॅन बी च्या संदर्भात तुम्ही एकदम विस्तृत माहिती दिली आहे जे मराठा सेवा संघाचे विचार बेटे की आत आर्कियोलॉजीच्या च्यात घेऊ शकतो किंवा जे पहिलं फील्ड वर्कडीचा लागेल तर जी सभा होणार आहे मराठा सेवा संघाची ती चालू असताना ते विचारपीठाचे विचार चालू असताना दर्शनाची जे तुम्ही बोलले तर दोन्ही प्लॅन मध्ये दर्शनाची रांग चालू राहणार रा, आहे का त्याच्या नाही याच्यामध्ये सुरुवातीला सभा जोपर्यंत संपणार नाही पीडब्ल्यू डी ग्राउंड जर सभा झाली तर दर्शनबारी आम्हाला बंद करावी लागेल परंतु प्लॅन ए प्रमाणे जर सभा झाली आणि जर ऑर्कॉलॉजिकल डिपार्टमेंटनी जर परवानगी दिली तर त्यावेळेस आम्ही दोन दोन माणसाची रांग कंटिन्यू चालू करू शकतो म्हणजे तो फ्लो चालू राहिला तर कुठलाही प्रेशर येणार नाही असा आमचा प्लॅन आहे आणि परिवहन मंडळाला विनंती त्यांनी जे चार बसेस सांगितल्या शिवभक्तांची संख्या बघता त्या चार बसेस पुरेसर आहेत ते पण प्रशासनाने त्याचं आणि आमची एक विनंती आहे किती मोठा व्ही आय पी असू द्या किंवा कुठलाही प्रशासकीय अधिकारी असू द्या की दत्त मंदिरापासून तर वरच्या पायरी पर्यंत फक्त बसेस चालतील कुठल्याही प्रायव्हेट वाहनाला किंवा सरकारी वाहनाला तिथे जाता येणार नाही याबाबतचे आम्ही अनाउन्समेंट सूचना व्हॉट्सअपवरती प्रसारित करणार आहोत बसेसची संख्या परिवहन जे आहे खातं त्यांच्याशी चर्चा करून अजून वाढवता जर आल्या तर ते बघू कारण बसेसची संख्या जर वाढवली तर खालून वर पर्यंत ज्या बसेस जातात तर तिथे परत क्रॉसिंग ला अडचण येऊ नये म्हणून त्या लिमिटेड बसेस ठेवलेल्या आहेत तो झालेला आहे प्रश्न तो पोलीस डिपार्टमेंटशी निगडीत नाही आहे अजून काही सूचना असतील तर प्लीज सांगा नाही मागच्या वर्षी मी विनंती करतो मागच्या वर्षी खूप तोडका बंदोबस्त होता तो यावेळेस बंदोबस्त जास्त आहे सुद्धा लक्ष प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही एक डीवायस पी देणार आहे सुरुवातीच्या कार्यक्रमाला डीवायस पी त्याप्रमाणे नियोजन राहील आणि त्यांच्या अंडर जे काही कर्मचारी असतील ते पण मदत करतील पण आपण नागरिक म्हणून आपण आपलं सुद्धा कर्तव्य आहे आपण सुद्धा गर्दी कंट्रोल करणे घाबरतात पण वर्दीच्या अगोदर आपण नागरिक म्हणून जर सगळ्यांनी जर हे केलं तर स्मूथली होऊ शकतं सगळ्या गोष्टी अगदी बरोबर आहे सर प्लॅनिंग आपलं तसंच आहे या वर्षी स्टाफ भरपूर असल्यामुळे सुरुवातीपासून सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा जे काही कार्यक्रम असतील टेन सिटी असेल बैलगाडा असेल जैन सर बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद

पास पाहिजे आता मी मागितलं माझी संघटना आहे मला जर तिथं मी प्रदेश अध्यक्ष आहे माझा जिल्हाध्यक्ष आहे तालुका अध्यक्ष आहे माझ्या कार्यकर्ते येणार असतील आणि तुमच्याकडे पास माहिती आम्हाला चोर तो झाक असतात रात्री दोन वाजे या तीन वाजे या मी तिकडे गेलो जस काय आम्ही उन्हेर म्हणजे शिवजन्मी साधल्या कारण करायचा आणि आम्हाला त्याच्यामुळं पासेस बंद करा जी, मी सभा कशी करायची आटोक्यात करा आणि लोकांचा मार्ग चालू ठेवा ना कमी लोक पाठवा पण ते प्रश्न हे बघा पास आहे ना पास आता डी वाय एस पी साहेबांनी जे सांगितले ते शिवभक्तांना त्रास होणार नाही त्यांची मुवमेंट चांगली राहिले पाहिजे त्याच्याबद्दलचा प्लॅन केलाय आणि त्या प्लॅननुसारच आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातले सदस्य जेव्हा तिथे येतील आणि त्यांची जी सभा होणार आहे ते आपण तिथं लोकेशन शिफ्ट पण करतोय पण त्या एरियामध्ये किती लोक राहतील याला मर्यादा आहेत आणि त्याच्याकरता फक्त पाचशे पासेच द्यावेत असे कलेक्टरने एस पीने सूचना दिलेल्या आहेत तर या पाचशे पासमध्ये मराठा सेवा संघ किती पत्रकार किती आता राजकीय पक्ष वाढलेले आहेत सहा झालेत बहुतेक आणि अजूनही इतर आहेत असे त्या प्रत्येक अध्यक्षाला त्यांच्या त्यांच्या पक्षाला किती दहा द्यायचे का पंधरा पोलीस विभाग ते ठरवेल पण पासेस गडावर जाण्यासाठी यंदाच्या वर्षी नाही फक्त जेव्हा ते शिवभक्तांनी सगळेजण जातील ते त्यांचं दर्शन व्यवस्थित होईल व्ही आय पी मुवमेंट झाल्यानंतर जिथे जिथे दरवाजे तिथं थोडंसं बॅरिकेटिंग करून ती गर्दी थोपवणे आणि कंट्रोलिंग करणे एवढं होईल म्हणून असं थांबवण्याचा प्रकार होणार नाही व्ही आय पी मुवमेंट असताना इथून मागच्या कालावधीमध्ये पाच तास सहा तास जसे शिवभक्त थांबवायचे आता तसं होणार नाही लईत लई एक तास दीड तास असे लोक कशा पद्धतीने थांबतील अशाच प्रकारचे नियोजन ते केले आहे मग काही दत्त मंदिरापाशी काही पहिल्या दरवाजापशी काही दुसऱ्या दरवाजापशी काही शिवाय मंदिरापाशी काही अंबरखान्यापेक्षी पशी आणि ती पण मुवमेंट आपण थोडे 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 अशी ठेवणार तुंबून ठेवणार नाही की जेणेकरून ज्याला शिवकुंजाचं दर्शन घेणं जन्मस्थळाचं दर्शन घेणं याच्या प्रकारचं प्लॅनिंग तिथे केलेलं आहे आणि त्यानुसार आपण पुढे जाऊ